तर आज आपण बघतोय restaurant style green chicken curry. त्यासाठी इथे मी वजनी अर्धा किलो इतकं चिकन घेतलं. यामध्ये आले लसूण पेस्ट, चवीनुसार मीठ आणि अर्धा कप दही घालून व्यवस्थित मिक्स करून घेतलं आणि अर्ध्या तासांसाठी हे चिकन मॅरिनेट करून घेणार आहोत. नंतर यामध्ये दिलेल्या साहित्याचं हिरवं वाटण बनवून घ्यायचं. या वाटणामध्ये 20 ते 25 भिजवलेले काजू आणि पाव चमचा हळद घालायची आणि पुन्हा हे मिश्रण मिक्सरला फिरवून घ्यायचं. नंतर इथे फोडणीसाठी तेल गरम करून घेणार आहोत. त्यामध्ये बारीक चिरलेला कांदा आणि बारीक चिरलेला टोमॅटो चांगलं परतून घ्यायचं. नंतर यामध्ये मॅरिनेट केलेलं चिकन घालणार आहोत. हे चिकनसुद्धा चांगलं परतून घेणार आहोत. यामध्ये दह्याचा वापर असल्यामुळे एक्स्ट्राचं पाणी इथे वापरावं लागत नाही, दह्यालाच भरपूर असं पाणी सुटलं जातं. नंतर यामध्ये जी तयार वाटण करून ठेवलं होतं ते घालायचं आणि पुन्हा झाकण ठेवून हे चिकन 10 मिनिटे शिजवून घ्यायचं. आता यामध्ये गरजेनुसार पाणी घालणार आहोत आणि पुन्हा झाकण ठेवून 10 मिनिटे चिकन शिजवून घेणार आहोत. सर्वात शेवटी यामध्ये गरम मसाला, फ्रेश क्रीम आणि बारीक चिरलेली हिरवी कोथिंबीर घालायची. अशा पद्धतीने ग्रीन चिकन curry तयार आहे.